मंत्री Chhagan Bhujbal यांनी नाभिक समाजावरती मराठा समाजाकडनं बहिष्कार टाकला जातो असा सनसनाटी आरोप केलाय. तसंच नाभिकांनी मराठा समाजाची दाढी किंवा हेअर कटिंग करू नये असं आवाहनही केलंय. यावर मनोज जरांगे पाटलांनी पलटवार केलाय. तुम्ही म्हणताय तर आम्ही दाढी करतो असा खोचक टोला मनोज जरांगे पाटलांनी लगावलेला आहे.
एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
काय काय म्हणजे तेढ निर्माण व्हायचा. त्याचं म्हणणं असेल तर नाही जायचं मराठी, आम्ही आमच्या घरीच करू, काय त्याला एवढं उलट काय सोपं आहे. मरून दे म्हणा त्याला, उपाशी मारायचं दिसतंय तुला, मारे उपाशी गोरगरीब.
दरम्यान भुजबळांच्या वक्तव्याला नाभिक समाजानं मात्र विरोध केलाय. नाभिकांना सांगणारे Chhagan Bhujbal कोण असा सवाल सोमनाथ काशीद यांनी विचारलेला आहे. भुजबळांच्या या आवाहनाला नाभिक समाजाकडून चांगलाच विरोध होताना दिसतोय. नाभिक समाज बारा बलुतेदार ओबीसी नेते सोमनाथ काशीद यांनी भुजबळांना याबाबत प्रश्न विचारलाय.
आमचा समाज असा कुठलाही निर्णय Chhagan Bhujbal यांनी सांगितल्यानंतर घेणार नाही, कारण आमच्या दुकानामध्ये प्रत्येक समाजाचा, प्रत्येक धर्माचा माणूस येतो आणि त्यांची स्वच्छता करणे हा आमचा मुख्य व्यवसाय राहिलेला आहे. त्याच्यामुळं आमचा समाज अशा कुठल्याही भानगडीत पडणार नाही. एका गावात राहणारे लोक आहे, एका मोहल्ल्यात राहणारे लोक आहे, हे क्षणिक आंदोलन आहे. हे आंदोलन संपल्यानंतर सुद्धा आमचे संबंध त्या लोकांशी चांगले राहिले पाहिजे, असाच आमचा महाराष्ट्र नाभिक महामंडळाचा निर्णय राहील.
भुजबळांनी जे केलं आहे ते आम्ही आम्ही काय करू शकत नाही ना. मी आम्ही मराठी समाजाला काही करू शकत नाही ना की कोण कुठल्या जातीचा आहे तो कुठल्या, आम्ही विसरू शकत नाही. आमच्या धंदे आम्ही काय नुकसान करतो, हं? आम्ही काय आमच्या ह्याच्यात नुकसान करून घेऊ? आम्हाला काय राजकारण तुमचं तुम्ही करा, आम्हाला काय घेणं देणं नाही कायचं. हो हो आम्हाला आमच्या नावी समाजाला का वाटतंय मी? हां, राजकारण तुमचं आहे ना, तुम्हीच हे करा ना, तुम्ही सत्तेत आहे, तुम्ही हे राजकारण करा.
Chhagan Bhujbal साहेब, मराठा समाजाची दाढी कटिंग करायची नाही नाभिक समाजाने असं सांगणारे तुम्ही कोण?
खरं तर नाभिक समाजासह वंचित, गरीब, मायक्रो ओबीसी जे बारा बलुतेदार आहेत ते गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतात. उगाच तुम्ही असे वक्तव्य करून मराठा समाज आणि ओबीसी जो काही बारा बलुतेदार आहे, गरीब आहे, त्यांच्यात वाद लावायचं काम करू नका. तुमच्या राजकीय स्वार्थ आता आमच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळं आमच्या नाभिक समाजासह इतर जातींचा कुठल्याही प्रकारचा वापर तुम्ही आता इथून पुढे करू नका. तुम्ही आमचे नेते नाहीत हे लक्षात घ्या.